आणि त्या माणसाला म्हणतो की या रूममध्ये काय आहे? तो माणूस म्हणतो की बघायचं आहे का तुला? थांब, मी उघडतो, मलाही फार त्रास होतो रे त्याचा, थांब तुला दाखवतो एकदा काय ते बाबा, एकदा बघूनच घेतो. संभाजीनगरमध्ये राहणारा एक सखाराम नावाचा माणूस होता, ज्याला प्रेमाने लोक सखा असं म्हणायचे. तो दुधाचा व्यवसाय करायचा. व्यवसाय का फारसा मोठा नव्हता, छोटाच होता. 2-4 म्हशी आणि त्याच म्हशीचं दूध काढायचं आणि वरवे लावलेल्या माणसांच्या घरी पोहोचवायचं. जे काय दूध उरले त्या दुधाला घेऊन बाजारामध्ये जायचं आणि विकून टाकायचं. असं त्याची डेलीची रोजची रुटीन होती. सखा हा एकदम साधाभोळा राहणारा होता. मोटरसायकल नव्हती त्याच्याकडं, फक्त तो सायकलवर आपलं दूध विकायचा आणि प्रत्येक घरी जाऊन ते दूध द्यायचा. महिनेवारी वरवा होता सखारामचा. आता रोजच्याप्रमाणे सखाराम आजही सकाळी उठतो 4-4:30 वाजता, म्हशीचं दूध काढतो, कॅटलीमध्ये भरतो, डोक्याला रुमाल बांधतो, आपल्या सायकलला ती कॅटली अडकवतो आणि आपले वरवे ज्या ज्या जागेवर लावलेले आहेत त्या त्या जागेवर जाऊन तो दूध देतो प्रत्येक घरी. आणि जे उरलेलं दूध आहे रोजच्याप्रमाणे ते दूध घेऊन बाजारामध्ये जातो. तर बाजारामध्ये गेल्याच्या नंतर एक माणूस सखापाशी येतो आणि त्याला म्हणतो की मला आजपासून रोज दूध पाहिजे, डेली वरवा लावायचा आहे मला तुमच्याकडं, तुम्ही आमचा वरवा घेसाल का, आम्हाला दूध देसाल का? रोजचं 1 लिटर दूध पाहिजे आणि जेवढं किंमत तुमच्या 1 लिटराची इकडं देता त्याच्यापेक्षा दुप्पट किंमत मी तुम्हाला देतो, पण एक आट आहे, मला दूध 5:30 ते 6च्या मधात पाहिजे. मला याच टायमाला चहा प्यावा लागतो आणि या टायमाला जर दूध आलं नाही तर मी घेणार नाही आणि जे तुमचा रेट आहे त्याच्यापेक्षा डबलनं मी रेट तुम्हाला देईल, पण मला या टायमामध्ये दूध पाहिजे. आता सखा हा 4-4:30 वाजता उठायचा आणि हा सखा फार चिकाटीचा होता. त्याला असं वाटत होतं की जितकं फायदा होईल ना तेवढं चांगलं. तो म्हणजे एक एक रुपया जपून ठेवणारा माणूस, कुठं काय खर्चायचं असलं की 100 वेळा विचार करणारा तो माणूस. त्याचं लग्न वगैरे झालं होतं, घरामध्ये एक बहीण होती, एक बायको आणि माय. वडील नव्हते त्याला, नाही कुठली शेतीवाडी होती, नाही खानदानी कुठलीही जायदाद होते. जे काय होतं ते त्यानं स्वतः कमाई करून घेतलेलं होतं. घर छोटंसं बांधलेलं होतं आणि घराच्या वरांड्यामध्ये 2-4 त्याच्या म्हशी, ज्याच्यावर त्याचं घर चालायचं. सखारामला वाटलं की वा, आपल्याला एका लिटरामध्ये 2 लिटराचे पैसे येत आहेत, तर का नको 15 मिनिटांना अगोदर जाऊयात आणि जे वरव्यासाठी आपण फिरतोय तर यांचं घर पहिले करूयात. तसंही आपण 5-5:30 वाजता दूध घेऊन आपल्या घराच्या बाहेर निघतो. सखा कुठलाही विचार न करता हो म्हणतो. पण तो जो माणूस असतो तो थोडासा विचित्र असतो.
त्याचे नखं, त्याचे हात, त्याचे केस हे सगळे विस्कटलेले होते. असं वाटत होतं की त्या समोरच्या माणसाने 8-15 दिवस झाले आंघोळ केली नसेल. त्याच्या अंगाला कचरा वगैरे लागलेला किंवा ते म्हणजे खूपच वेगळं, त्याच्या अंगामधून विचित्रपणाने वाससुद्धा येत होता. पण त्याच्या अंगात जे कपडे होते ते फार VIPचे होते. जसं की सूट बूट घालून असतात ना, तशा प्रकारचे त्याच्या अंगामध्ये कपडे होते. आणि ते कपडे मात्र स्वच्छ होते. अंग स्वच्छ नव्हतं पण त्याचे कपडे स्वच्छ होते. आता सखाला वाटलं की ठीक आहे, एकदा बघावं. सखा चिकाटीचा, त्याला पैशाची हाव जास्त होती, त्यामुळे सखा कुठलाही विचार न करता त्याला हो बोलतो आणि तो माणूस सखाला त्याचा ॲड्रेस देतो की बाबा या ॲड्रेसवर तू उद्या सकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान ये आणि मला दूध दे. पण एक गोष्ट लक्षात राहू दे बरं का, मी 6च्या नंतर तुझं दूध घेणार नाही. मला 6 वाजता कंप्लीट दूध पाहिजे. मी तेव्हाच माझा चहा बनवून मी पित असतो, म्हणजे 6च्या अगोदर. तू 5च्या नंतर कधीही ये आणि 6च्या अगोदर मला दूध दे. सखा म्हणला की काही प्रॉब्लेम नाही. सखा आपल्या कॅटलीमधलं दूध त्याला तात्पुरतं देतो आणि बाजारामधून आपल्या घराकडे येतो. घरी आल्याच्यानंतर आपल्या बायकोला सांगतो की अगं ऐक ना, बाजारामध्ये एक माणूस आला होता, जरा विचित्रच होता, पण तो 1 लिटराचे आपल्याला 2 लिटरासारखे पैसे देतोय, म्हणजे दुपटीनं. त्याची बायको म्हणते आत्ता असं कसं होईल? सखा म्हणतो अगं लय पैशावाले माणसं असले की तसेच असते यात, त्याला कसं आहे टायमावर चहा पाहिजे, आपल्याला काय 1 लिटराचं 2 लिटराचे दूध भेटायला ना बस झालं. चला आता उद्या लवकर जरा मला लवकर उठव, 4 वाजता उठव. आता जी सखाची बायको होती ती घरातली कामं आवरण्यासाठी लवकरच उठायची आणि सखा मात्र थोडा अर्ध्या घंट्याने लेट उठायचा. त्याची बायको 4 वाजता उठायची, हा 4:30 वाजता उठायचा. तर आज सखाला त्याच्या बायकोने 4 वाजता उठवलं. सखा उठला, म्हशीचं दूध वगैरे काढायला लागलं. 1 घंटा त्याचा दूध वगैरे काढणं, कॅटलीमध्ये भरणं याच्यामध्येच गेला. सखाने सकाळी सकाळी चहा पिला. 5 वाजता आपल्या दुधाची कॅटली आपल्या सायकलवर अडकवली आणि हातामध्ये एक छोटीशी बॅटरी घेऊन त्या सायकलच्या हँडलला बांधली. हात डोक्याला रुमाल बांधला आणि सखा हा बनेलवरच निघाला. बनेल ती फुल बनेल असते ना, तुम्हाला माहिती असेल, आपल्या दंडापर्यंत त्याच्या बाह्या असतात त्या बनेलीच्या, तशी बनेल घालून तो सखा निघाला पहिले दिलेल्या ॲड्रेसकडं त्या माणसाच्या. तिथं गेल्याच्यानंतर सखा त्या रस्त्यावर थांबला ज्या रस्त्यावर त्याचं घर दिसू लागलं. तिथं थांबल्याच्या नंतर सखाला थोडा विचित्र म्हणजे अनुभव झाला, म्हणजे असं की कुठंतरी अशाच ठिकाणावर आलो की तिथं न यायला पाहिजे. आणि त्या ठिकाणाचं जे वातावरण आहे ते पूर्णपणे निगेटिव्ह होतं. पॉझिटिव्ह वाईब त्या वातावरणात येतच नव्हती. तुम्हाला माहिती असेल की एखाद्या घरी जर एखादं कोणी वारलं तर त्यावेळेस त्या घरच्या अगरबत्त्यांचा वास, तिथल्या वातावरणामध्ये जे काय ती फिलिंग्स आहे ती फिलिंग्स कशा प्रकारे येते, तशा प्रकारे सखाला तिथं फिलिंग्स यायला लागली. सखा सायकलवरून खाली उतरला, सायकल मोठ्या स्टँडवर लावली. दोन्हीकडून 2 कॅटल्या लटकवलेल्या होत्या, त्यामधली एक कॅटली सखा आपल्या हातामध्ये घेतो आणि हँडलला लटकवलेली बॅटरी तीसुद्धा आपल्या हातामध्ये घेतो.
रस्त्याच्या इकडच्या तिकडच्या बाजूने बघतो तर रस्त्याच्या डाव्या बाजूला त्याला एक पाटी दिसती आणि ती पाटी एका स्मशानभूमीची असते. हे पाहिल्याच्या नंतर सखा म्हणतो की काय विचित्र माणूस आहे, स्मशानभूमीच्या समोरासमोर राहतोय, हे काय बरोबर नाही. तेव्हा सखाला कळालं की इथे इतकी निगेटिव्ह फिलिंग काय येते, म्हणजे वातावरण इतकं असं गंभीरतेचं काय आहे, कारण की त्या वातावरणामध्ये थोडंसं जरी वारं आलं तर त्या वाऱ्याचा आवाजसुद्धा सखाला येत होता. तिथल्या जवळपास पडती जी झाडं आहेत त्या झाडाचे जे काय पाला आहे ते खाली पडलेला होता. सखाने पाय टाकला की त्या झाडाच्या पाल्याचा आवाज चुर्र चुर्र करायचा. सखाला भीती वाटायची, कारण सखाने नेमकंच स्मशानभूमीची पाटी पाहिली होती आणि सखाला माहीत झालं की स्मशानभूमी रस्त्याला भिडूनच आहे आणि रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला या माणसाचं घर, म्हणजे इतकंही रस्त्याला भिडून नव्हतं त्या माणसाचं घर, 20-30 फुटावर अंतरावर त्याचं घर होतं. सखा घरापाशी जातो, त्या घराला बघतो, थोडा विचित्र प्रकारे ते घर दिसायला लागतं. आणि त्या घराच्या एका साईडला एक छोटीशी रूम होती, जी की जळपटलेली मळपटलेली रूम होती, पत्र्याची रूम. आणि त्या रूमला एक लोखंडी दरवाजा होता. जसं आपण शेतामध्ये कशी एखादी रूम असते, त्या रूममध्ये आपण सगळा पसारा वगैरे ठेवतो, स्टोर रूम म्हणतो आपण त्याला सरळ सरळ भाषेमध्ये म्हणायचं असलं तर, तशा प्रकारची ती रूम तिथं होती. सखा त्या रूमकडे बघतो थोडं विचित्र सखाला फील होतं की यार ही रूम अशी बांधलेली काय, आणि त्या रूमला एक खूप मोठं कुलूप लावलेलं असतं, जे की दिसायला खूप मोठं असतं आणि असं वाटतं की या रूममध्ये काहीतरी किमती वस्तू ठेवलेली आहे. तेवढ्यात सखा त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि दरवाजा वाजवतो, जसा रेग्युलर वाजवतात तसा. दरवाजा वाजवल्याच्या नंतर समोरून दरवाजा उघडण्यात येतो. जो मधातला माणूस आहे तो सखारामवर जोरात ओरडतो, काय रे इतकं जोरात दरवाजा वाजवतात का? अरे जरा कमी वाजव ना, कांटळ्या बसायला लागल्या माझ्या. आणि ते तर ते तिनं जर आवाज ऐकला तर तुझा जीव जाईल बाबा. ऐकता कामा नाही तिला हा आवाज, शांतपणानं दूध दे, चल तोंड नको पाहू माझा आता, दे लवकर दूध दे. सखाने असं पाहिल्याच्या नंतर सखाला घाम फुटला. एकतर याचं घर स्मशानभूमीपाशी, आजूबाजूचं वातावरण इतकं बेकार, त्याच्यामध्ये तो सुगंध जसं की कोणता माणूस मेलाय आणि त्यामध्ये हा माणूस एकदम विचित्रपणाने ओरडतोय. तो माणूस बनेलीवर होता. त्याच्या अंगाची जी पूर्ण हडकं आहेत ते एकदम अशी याला दिसायला लागली. त्याच्या शरीराकडे बघून असं वाटत नव्हतं की याच्या अंगामध्ये एवढी ताकद आहे म्हणून, कारण की तो पूर्ण हडकुळा होता. त्याच्या मानाचे हडकं असे सगळे समोर आले दिसू लागले. त्याचे हाताचे जे हड्डे आहेत त्या पूर्णपणे अशा चपलेल्या दिसत होत्या. जरासंही मांस नाही, असं की तो खूप बिमार पडलेला आहे. पण या अगोदरच्या दिवशी जेव्हा तो सखारामपाशी आला होता त्यावेळेस तर तो चांगला व्यवस्थितशीर दिसू लागला, पण आता मात्र थोडा विचित्र दिसायला लागला. सखा याच विचारामध्ये होता की असं कसं व्हायलंय, आणि सखा घाबरलेलाच होता. हातामधले कॅन घाबरत घाबरत खाली ठेवतो. एका मापाने 1 लिटर त्याच्या भगुण्यामध्ये दूध टाकतो.
सखा त्याच्यापाशी ते बघून देतो आणि न काही बोलता आपल्या कॅटलीला झाकण लावतो आणि उचलतो. वापस जाणारच की तो माणूस पुन्हा हसतो. <laughs> अरे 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 सखा, भिला का रे तू? भिला ना तू, भिला ना? सखा मागं फिरतो आणि बघतो त्याच्याकडं. तो माणूस सखाला म्हणतो की अरे मी तर मस्करी केली तुझ्यासोबत. कसं आहे ना, हा माझ्या घरापासलं वातावरण थोडंसं अशा प्रकारचं आहे. काय करणार, शहरामध्ये दुसरी जागा भेटली नाही मला, त्यामुळे मला <laughs> नाविलाजाने इथं जागा घ्यावी लागली आणि इतकं अर्जंट होतं ना, त्यामुळे मी हे घर विकत घेतलं. आणि भिवू नको, अरे तसं काही नाही आहे, मी तब्बल झाले 15 दिवस राहतो इथं, टेन्शन नको घेऊ. सखाला तो असा बोलल्याच्या नंतर सखा थोडासा हसला, कारण की तो माणूस म्हणला की मी मुद्दामून तुला भीती घातली आहे. सखाला वाटलं की हां हां ठीक आहे ठीक आहे. सखाच्या पण पायाखालून जमीन सरकली होती. सखा म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, मी येतो. तो माणूस म्हणला की अरे चाल चहा पिऊ. सखा म्हणला की नाही नाही साहेब, मला अजून प्रत्येक घरी जायचं आहे, उशीर झाला तर ओरडतील मला, दुसऱ्या वेळेस कधीतरी. तो माणूस म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. तो माणूस घराचा दरवाजा लावतो आणि सखा आपल्यासोबत जी कॅन आहे ती घेऊन आपल्या सायकलकडे निघतो. सायकलला कॅन अटकवतो, सायकल स्टँडवरून खाली काढतो. तेव्हा सखाचं लक्ष त्या बाजूला असलेल्या रूमकडे पडतं. आता ते जे रूमचा दरवाजा होता त्या रूमच्या दरवाजाच्या खाली 4 बोटं सांद होती. दरवाजाच्या खालचा गॅप. सखा त्या गॅपकडे बघतो. मधामधातून प्रकाश येऊ लागला आणि बाहेरून काय प्रकाश नसल्यामुळे ते मधातलं काय तेवढं स्पष्ट दिसत नव्हतं. पण मधातून जो काय प्रकाश बाहेर येत होता त्या प्रकाशामध्ये असं काही दिसत होतं की कुणीतरी त्या दरवाजामधून वाकून या सखाकडे बघतंय. मग सखा हळूवार आपली सायकल पुन्हा स्टँडवर लावतो आणि हळूहळू त्या घराकडे निघतो. त्या दरवाजापाशी गेल्याच्या नंतर सखा थोडंसं वाकून खाली बघतो तर कुणाचे तरी हाताचे बोटं बाहेर आलेले असतात आणि त्या खिंडीमधून एक डोळा असा सखाकडं बघितलेला असतो. सखाला वाटतं की याच्यामध्ये कोण आहे आणि याला कोंडून का टाकलंय. सखाला सुरुवातीला वाटलं की मधातून एखादा दरवाजा असेल आणि असेल एखादी लहान असली पोरगी वगैरे. पण सखा थोडं लक्ष देऊन बघितलं की ते डोळा कोण्या लहान मुलीचा नव्हता, मोठ्या मुलीचा होता, एखादी स्त्री. आणि आश्चर्याची गोष्ट काय आहे माहिती आहे, त्या डोळ्यामधून रक्त बाहेर पडत होतं. तेवढ्यात सखाच्या पाठीमागून आवाज येतो, अरे सखा, तू गेला नाही अजून? इथे इतका वेळ झाला काय करतोय आणि तू या रूममध्ये काय बघतोयस? सखा करबडीने उठतो, आपला अंग झाडतो. काय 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 नाही साहेब, सहज असं येऊन बघा म्हणलं काय आहे ते. तो माणूस म्हणतो, तो चोरीबिरी करण्याचा विचार तर करत नाही ना? किमती वस्तू आहेत माझ्या या खोलीमध्ये, या खोलीपासून दूर राहा जा. सखा म्हणतो, हो हो साहेब हो, दूर राहतो. आणि सखा लगबगीने आपल्या सायकलपाशी येतो, सायकल स्टँडवरची काढतो आणि चालवत चालवत आपल्या वरव्यांकडे दुसरीकडे निघून जातो.
आता जे काय वरवे आहेत सखाचे, त्या सगळ्या वरव्यांना दूध देता देता सखाच्या डोक्यामध्ये हाच प्रश्न घुमत राहतो की त्या घरामध्ये नेमकं होतं कोण? का पलीकडून त्या घरामधून एखादा दरवाजा होता का? बरं, दरवाजा होता तर त्या डोळ्यामधून रक्त का निघत होतं? आणि जे हाताची बोटं पाहिले त्या बोटाची नखं पण खूप विचित्र होती, अर्धवट तुटलेली. असं वाटत होतं की त्या नखाने उकरण्याचा प्रयत्न केला आहे आणि नखं उकरता उकरता तुटली आहेत. हाताला लागलेल्या जिव्हाळ्या आणि तिच्या डोळ्यामधून यायलेलं रक्त. जे काही सखाचा टाईम आहे तो सगळा टाईम याच विचारांमध्ये जातो. त्याचे सगळे वरवे होतात आणि तो आपल्या घरी येतो. घरी आल्याच्यानंतर ते त्याच्या बायकोला म्हणतो, ए तुला आठवतं आहे का मी तुला काल एका माणसाबद्दल सांगितलं होतं? त्याची बायको म्हणते, हां आठवतं ना, तो विचित्र माणूस घाणेरडा. सखा म्हणतो की आज सुरुवातीला मी त्याच्या घरी गेलो होतो, जरा अलगच वाटलं ग, म्हणजे मला असं वाटलं की काहीतरी गडबड आहे. त्याचं वागणं, त्याची हसी मजाक करणं, आणि खास म्हणजे त्याच्या एका बाजूला एक छोटीशी रूम होती आणि त्या रूमच्या दरवाजाच्या खिंडीमधून कोणीतरी वाकून पाहू लागलं. तिच्या हाताचे बोटं पाहिले मी, त्या वाकून पाहणारी ती बहुतेक मुलगीच होती. तिचे केस वगैरे लांब होते आणि तिच्या हाताचे बोटं त्या खिंडीमधून बाहेर आलेले होते आणि जे नखं जे आहे ते तुटलेले फुटलेले होते. सखाची बायको म्हणते, अहो काय कशाला तुम्ही लक्ष देताय, असेल काही, नका देऊ लक्ष तुम्ही, सोडून द्या ह्या गोष्टी. मग सखा म्हणतो ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. सखा उद्या सकाळी पुन्हा उठतो, पुन्हा आपल्या म्हशीचं दूध काढतो, पुन्हा तशाच प्रकारे सखा त्या घरापाशी जातो. तिथं गेल्याच्या नंतर तो माणूस सखासोबत तसाच वागतो, सेम पहिल्या दिवशी वागला तसे. आणि सखा पण तसाच वागायला लागतो, सेम पहिल्या दिवशी वागला तसं. आता सखाचं दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस, पाचवा दिवस, 5 दिवस सखासोबत तसंच घडलं, same to same, repeat repeat, तीच सिच्युएशन, तशीच मस्करी, तसाच त्याचा डोळा बघणं, तसंच त्याला भीती वाटणं. म्हणजे असं समजा की जो सखा त्या पहिल्या दिवशी क्षण जगला, पहिल्या दिवशी त्याने जे काही अनुभवलं त्या जागेवर, तसं सेम सखाला लगातार 5 दिवस अनुभवलं. आणि 5व्या दिवशी सखाला समजलं की हे आपल्यासोबत असं रोज रोज का होतंय. आता सखा हा एकदम भोळाभाळा माणूस होता. त्याचं डोकं असं इतकं पण एक्स्ट्रीम चालत नव्हतं की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याला ओळखू येईल. त्याला 5 दिवस लागले या गोष्टीला जाणीव करून घेण्यासाठी की आपल्यासोबत नेमकं असं होतंय का आणि हा प्रकार काय आहे. सखाने पहिले विचार केला नाही की असा माझ्यासोबत होतं का. त्याला वाटलं की कदाचित हा माणूस रोज रोज मला हीच मजाक मस्करी करून, हीच मजाक मस्करी करून थोडा घाबरवण्याचा प्रयत्न करतोय. पण लगातार 5 दिवस सेम सिच्युएशन, सेम अंतर, सेम व्हिज्युअल म्हणजे पहिल्या दिवशी जसं सखाराम त्या सायकलपाशी आल्याच्यानंतर तिथून परत वापस जाऊन ते त्या मधात असलेल्या माणसाचा डोळा वगैरे, हाताचे नखं वगैरे पाहिले, तसा तो सेम 5 दिवसही सारखा करत राहिला. आणि जो सखाचा जो माणूस आहे दूध घेणारा, तो सुद्धा तशाच प्रकारे सखावर बोलत राहिला आणि सखा रोजच्या प्रमाणे त्याचा दरवाजाही वाजवत राहिला. म्हणजे पहिल्या दिवशी जे काही त्या एरियामध्ये घडलं ना, तसं सेम सेम या 5 दिवसामध्ये घडलं. टायमाचं थोडं मागं पुढं होऊ लागलं. म्हणजे सकाळ जर 5 वाजता गेला तर तेवढ्याच वेळामध्ये ते सगळं घडू लागलं. सकाळ जर 5:30 वाजता गेला तर तेवढ्याच वेळेमध्ये ते तेवढं घडू लागलं. पण ते घडू नक्की लागलं. आणि सकाळी ह्या गोष्टी समजायला सकाला थोडा उशीर लागला. आणि जेव्हा ह्या गोष्टी समजल्या त्यावेळेस सखा थोडासा कन्फ्यूज झाला की आपण प्रत्येक दिवशी तेच काम करतोय, तेच काम करतोय, असं असं माझ्यासोबत होतंय का आणि आणि मी असं करतोय का? म्हणून सखाने एक निर्णय घेतला, उद्या जायचं आणि फक्त त्या रस्त्यावर उभं राहायचं, काय होतंय ते बघूयात. 6 जरी वाजले, 6:30 जरी वाजले ना, आपण तिथून हालायचंच नाही, स्वतःवर कंट्रोल करून ठेवायचं. सखा रोजच्याप्रमाणे दुधाची कॅटली आपल्या सायकलला अडकवतो, डोक्याला रुमाल बांधतो आणि सायकलला पायंडल मारत तिथे जातो. तिथं गेल्याच्या नंतर सखा त्या जागेवर थांबतो ज्या जागेवर तो रोज थांबायचा. आणि तिथं थांबल्याच्या नंतर त्याच्या रस्त्याच्या कडेलाच ते स्मशानभूमी होती. सखा तिथं थांबतो. 5 वाजता गेलेला असतो. 5:30 वाजता सखाला काही जाणीव होत नाही आणि काही फरकही दिसत नाही. सगळं काही शांत. ना तो माणूस बाहेर आला, ना त्या रूममध्ये काय हालचाल झाली, काहीच नाही. पण 5:30 वाजता सखाच्या कानावर एक आवाज येतो, जसं की कोणीतरी काहीतरी खतत आहे आणि मातोडा बाहेर टाकते. आपण फावडं मारतो ना जमिनीवर, तशा प्रकारचा सखाच्या कानावर आवाज येतो. आणि तो आवाज सखाच्या पाठीमागं म्हणजे त्या रस्त्याच्या कडेला असलेल्या स्मशानभूमीमधून येतो. सखा तिकडे बघतो, आपल्या हातात असलेली छोटीशी बॅटरी त्या स्मशानभूमीमध्ये दाबतो आणि एक स्मशानभूमीच्या मधोमध एक जागा खोदलेली दिसते, खतलेली, आणि त्या जागेच्या बाहेर थोडी माती जमा झालेली. आणि अचानक त्या जागेमधून भस्कर असा हात समोर येतो आणि तो हात बघितल्याच्या नंतर सखाला कन्फर्म होतं की त्या खड्ड्यामध्ये दुसरं कोणी नाही आहे, तोच माणूस आहे. कारण त्या माणसाच्या हातामधली जी अंगठी आहे ती त्या माणसाच्या हातात सुद्धा आहे. सखा पळतच जातो त्या मातीपाशी. तिथं जाऊन बघतो तर खरंच तो माणूस त्या स्मशानभूमीमध्ये पडलेला होता. अर्धवट बुजलेला, चेहरा उघडा होता. चेहऱ्याच्या खालचं जितकं पण अंग आहे ते सगळं अंग त्या मातीमध्ये पडलेलं होतं, जसं की कोणीतरी त्याला पुरण्याचा प्रयत्न करतंय. सखा गडबडीने तिथलं जवळ असलेलं फावडं घेतो, ते सगळं माती त्याच्या अंगावरची काढतो आणि त्याला बाहेर काढतो. तो माणूस रडायला लागला, जोरजोरामध्ये खिंकळायला लागला, सखाला मिठी मारायला लागला. सखाला म्हणलं की हा बरं झालं हो तुम्ही आलात, मी मरत होतो, मी मरत होतो. सखा म्हणले की अहो झालंय काय तुम्हाला, आणि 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 तुम्ही अशी इथं आले कसे आणि तुम्हाला पुरलं कोण? तो माणूस रडत रडत सखाला सांगायला लागला, मी माझ्या घरामध्ये झोपलो होतो, 2-3 माणसं आले, माझ्या घराचा दरवाजा लोटला, घरात आले, मी ओरडू लागलो त्यांना, त्यांनी अचानक मला पकडलं, माझं तोंड दाबलं आणि मला या स्मशानभूमीमध्ये घेऊन आले. खड्डा खचलेला होता, त्यांनी टाकलं मला आणि वरून सगळी माती लावली आणि थोडी माती माझ्या तोंडावर याच्यावर पुरणारच की थोडं सखा तू आलास, तू आला की ते सगळेजण पळून गेले आणि मी तुला बोलवण्यासाठी हात वर केला आणि तू आलास, मला वाचवलं, धन्यवाद सखा. सखा मी तुझा खूप आभारी आहे रे सखा, तू नसता तर आज माझा जीव गेला असता. त्या माणसाचं असं रडणं पडणं, त्याच्या डोळ्यामधले अश्रू, सखाला खूप दयामया आली त्याची. सखाने त्याला आपल्यासोबत वरी उचललं, आपल्या खांद्यावर त्याचा हात ठेवला आणि त्याच्या रूमकडे तो निघू लागला. त्याच्या घरापर्यंत तो गेला की जे बाजूचा दरवाजा आहे तो दरवाजा वाजायला लागला, खटखट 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 जोरजोरामध्ये वाजायला लागला. सखा त्याला त्या पायरीवर बसवतो आणि त्या माणसाला म्हणतो की या रूममध्ये काय आहे? तो माणूस म्हणतो की बघायचे का तुला? थांब मी उघडतो, मलाही फार त्रास होतो रे त्याचा, थांब तुला दाखवतो एकदा काय ते बाबा, एकदा बघूनच घेतो. सखा थोडासा बाजूला होतो. हा माणूस उठतो, खिशामधली चाबी काढतो, त्या रूमला जो दरवाजाला लावलेला जो मोठा कुलूप असतो ते कुलूप खोलतो आणि कोंडा खोलतो आणि सखाला म्हणतो की बघ. सखा तो दरवाजा मधात लोटतो, मधात जातो आणि बघतो तर काय, त्या घरामध्ये त्या बाजूच्या रूममध्ये कोणतंही सामान नव्हतं, फक्त असा मधोमध ठोकलेला एक खुट्टा, त्या खुट्ट्याला बांधलेले साखळी आणि त्या साखळीच्या शेंड्याला बांधलेली एक बाई, ज्या बाईच्या दोन्ही हाताला त्या साखळीने असं घट्ट बांधलेलं होतं आणि ती बाई दुसरं कोणी नव्हतं, सखाची बहीण होती. आणि ती सखाकडं बघत हसू लागली, जोर जोरात हसू लागली. सखा जोरात ओरडला, अगं ताई तू इथं कशी काय? सखा पळत पळत मधात गेला. ते जे खुट्टं आहे त्या खुट्ट्याचं साखळदंड सोडण्याचा प्रयत्न करत होता. ती सखाची बहीण सखाकडं नुसती बघत होती. तेवढ्यात हा माणूस त्या रूममध्ये आला, दरवाजा आतून लावून घेतला आणि जोरजोरात हसायला लागला.
सखा गप्प शांत झाला. माणसाकडे वळून बघितलं. त्याचं हसणं पाहून सखाला थोडासा डाऊट आला, नेमकं काय होते काय? तो माणूस म्हणला, अरे मूर्खा, तुला फसवायचं होतं मला आणि तू फसला. <laughs> आता तू इथून समोर माझ्या बंदिशीमध्ये राहणार आहेस आणि ही जे बाई आहे ना, या बाईच्या जागेवर मी तुला बांधून ठेवणार आहे. तसंही ही एक्सपायर झाली, आता तू माझा कुत्रा बनून राहशील. सखाचा असं बोलणं ऐकल्याच्या नंतर सखा घाबरला. सखा म्हणतो, काय हे कसं शक्य आहे? अरे ही माझी बहीण. असं म्हणताच त्याचं लक्ष त्या बाईकडे गेलं. ती बाई एक विचित्रपणाने सखाकडे बघत होती, पण सखाची ती बहीण नव्हती. सखाला फक्त त्या क्षणामध्ये भ्रमित करायचं होतं, जेणेकरून सखा त्या रूममध्ये आतमध्ये जाईल. आता ती बाई जोरजोरात हसायला लागली. स्वतःच्या अंगावरचे कपडे फाडले तिने आणि ती एका अशा रूपामध्ये परिवर्तित झाली जसं की अर्ध मानव आणि अर्ध जनावर. आणि त्याने अचानक सखावर अटॅक केला. सखाच्या हाताला डसली, सखाचं रक्त पिलं आणि सखा तिथंच बेहोश पडला. आणि बेहोश पडल्याच्या नंतर जेव्हा सखाचे डोळे उघडले त्यावेळी सखाने पाहिलं तो त्याच रूममध्ये आहे. त्याच्या हाताला साखळदंडाने बांधलेला आहे आणि ते साखळदंड एका खुट्ट्याला बांधलेलं आहे. आणि तो माणूस एका खुर्चीवर बसून सखाकडे बघत हसत होता. सखाची इच्छा तर होती तिथून खूप निसटायची, त्या माणसावर धावा बोलण्याची, त्या माणसाला मारण्याची, पण सखाचं शरीर सखाला साथ देत नव्हतं. तो माणूस जसा कर म्हणला तसा तो सखा करायचा. त्या माणसाने सखाचं साखळदंड सोडलं आणि सखाच्या त्या शरीराला ऑर्डर दिला की हां, तू आता चांगला हो. सखा पहिल्यासारखा झाला आणि तो माणूस सखाला म्हणला की तुझ्या घरी जा आणि तुझ्या घरच्यांना घेऊन ये. आणि बस, आजची स्टोरी इथंच संपली. या स्टोरीचा दुसरा पार्ट पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये पार्ट 2 लिहा, जेणेकरून दुसऱ्या पार्टवर काम करेल आणि तुमच्यासाठी एक इंटरेस्टिंग एंडिंग घेऊन येईल. जर स्टोरी चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, तुमच्यापाशी जर एखादी स्टोरी असेल तर ती स्टोरी पाठवण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID दिलेला आहे. त्या ईमेल IDवर तुम्ही तुमची स्टोरी मला शेअर करू शकता. आणि अजून तीन चॅनल असे आहेत ज्या तीन चॅनलवर तुम्हाला जसा कॉन्टेंट पाहिजे ना तसा कॉन्टेंट भेटेल. एका चॅनलवर जर तुम्हाला नुसत्या स्टोऱ्या ऐकायच्याच असतील, व्हिज्युअल बघायचे नसेल, माझं तोंड बघायचं नसेल, इरिटेटेड करत असेल, तर त्याच्यामध्ये एक अनलाईक अ पॉडकास्ट म्हणून चॅनलची लिंक आहे, त्यावर तुम्ही क्लिक करू शकता. एक दुसरं चॅनल असं आहे ज्यावर तुम्हाला मनोरंजनासाठी मी व्हिडिओ बनवतो आहे, ज्याच्यावर हशी मजाक, थोडीशी कॉमेडी, हसणं बिसणं अशा गोष्टी तुम्ही त्या चॅनलवर जाऊनसुद्धा व्हिजिट करू शकता. आणि तिसरं चॅनल ज्या एकदम सत्य आणि रिअल घटना, क्राईम स्टोरीज, त्या ऐकायला आवडत असतील तर त्याचीसुद्धा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तीसुद्धा जाऊन तिथं व्हिजिट करू शकता. <laughs> भेटूया समोरच्या स्टोरीत.